नमस्कार मंडळी, या वर्षातील शेवटची अमावस्या 30 डिसेंबरला आहे. सोमवती अमावस्या ही भगवान शिवाला समर्पित असल्यानं या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सोमवती अमावस्येला अनेक दुर्मिळ योग जोडून येणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं ही अमावस्या विशेष असणार आहे. या अमावस्येला ध्रुव योग, धृती योग, स्वाती नक्षत्र हे विशेष योग जोडून येत असल्याचं सांगितलं जातंय. हे योग चार राशींसाठी अत्यंत खास ठरणार असल्याचं सांगितलं जातंय. वर्षाअखेरीस या चार राशींना सोमवती अमावस्या खास भेट देणार असल्याचं सांगितलं जातंय. या राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊ. नवीन वर्षाचा वेध लागलेला असताना मागच्या वर्षानं अर्थात 2024नं काय दिलं याचा हिशोब आपल्या मनाशी सुरू असतो. अशातच मराठी वर्षानुसार 30 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिना संपणार असून 31 डिसेंबर रोजी पौष मासारंभ होणार आहे. पौषात मंगल कार्य केली जात नाहीत हे आपण जाणतोच, मात्र त्याचबरोबरीने येणारी शाकंभरी पौर्णिमा आपल्या आयुष्यात मंगलमय गोष्टी घेऊन येईलच. तूर्तास सोमवती अमावस्येला जोडून येणाऱ्या योगाबद्दल जाणून घेऊया. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली गेली आहे. गंगा नदीत स्नान करणं किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणं, पितरांसाठी तर्पण करणं आणि या दिवशी दानधर्म करणं हे आपल्या जीवनातील सतत येणाऱ्या अडचणी दूर करण्यास मदत करू शकतात. कालसर्पदोष, शनिदोष, ग्रहदोष हे दूर करण्यासाठी किंवा या दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी दान करण्यालाही विशेष महत्त्व देण्यात आले आहे. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं म्हणजेच सकाळपूर्वी स्नान करणं अत्यंत शुभ मानलं गेलंय. त्यामुळे हे छोटे उपाय करून देखील आपण आपल्या जीवनातील अडचणीही दूर करण्यास नक्कीच मदत करू शकतो. तर या वर्षातील शेवटची अमावस्या ही सोमवती अमावस्या आहे आणि ही तिथी 30 डिसेंबर रोजी आहे. सोमवती अमावस्या ही भगवान शिवाला समर्पित असल्याने या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबर रोजी पहाटे 4:01 सुरू होणार आहे आणि 31 डिसेंबरच्या दुसरे दिवशी पहाटे 3:56 पर्यंत ही तिथी असेल. उदय तिथीनुसार मार्गशीर्ष अमावस्या 30 डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. 30 डिसेंबरला सोमवार आल्यानं या तिथीला somvati Amavasya म्हणतात.
या दिवशी भगवान श्रीहरीसह महादेवांची पूजा करण्याचा शुभ संयोग आहे. शिवाय या अमावस्येला ध्रुव योग, धृती योग, स्वाती नक्षत्र हे विशेष योग जोडून येत आहेत. हे योग चार राशींसाठी खास ठरणार आहेत. त्यातली पहिली भाग्यवान राशी आहे वृषभ राशी. सोमवती अमावस्या वृषभ राशींसाठी अतिशय शुभ आणि लाभदायक ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. ही तिथी आपल्या आयुष्यात अच्छे दिन घेऊन येणार आहे. उत्पन्नाच्या नवनव्या संधी प्राप्त होतील. आरोग्य उत्तम राहील. वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांच्या जीवनात सोमवती अमावस्या मोठा बदल घडवून आणू शकते. व्यवसायात अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. विद्यार्थ्यांना करिअरच्या दृष्टीने मोठे यश मिळू शकते. ताण दूर होईल आणि नवीन वर्षाची दणक्यात सुरुवात होणार असल्याचं सांगितलं जाते. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी सोमवती अमावस्या शुभ ठरणार आहे. नोकरदारांना मान सन्मान, बढती, पगारवाढ मिळेल. येणाऱ्या वर्षात व्यवसायात आर्थिक प्रगती दिसून येईल. व्यावसायिक लोकांची प्रतिष्ठा वाढेल. प्रवासाचे अनेक योग येतील. आरोग्य चांगलं राहील आणि विवाहितांना चांगली बातमी मिळेल. त्यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशींच्या लोकांसाठी सोमवती अमावस्या सकारात्मक आणि अनुकूल ठरणार असल्याचं सांगितलं जाते. आगामी वर्षात करिअरमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. जुन्या परिचितांच्या भेटी होतील. व्यवसायात गुंतवणुकीतून उत्पन्न वाढेल. विवाहित लोकांना चांगली बातमी मिळू शकते. मालमत्तेशी संबंधित कामातून आर्थिक लाभ होईल. जोडीदारांशी संबंध दृढ होतील असं सांगितलं जातंय. तर सोमवती अमावस्या अर्थात मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही वर्षाअखेरीस अमावस्या असणार आहे. श्री स्वामी समर्थ.